पाहू शकतो या सफरचंदा झाडावर रोग आलेला आहे. हा रोग आहे हा पांढरी माशी. हे बघा, हे बघा, याला पांढरी माशी लागलेली आहे. हे बघा, अनमय पण आलेलं आहे याच्यामध्ये, मळ आलेला आहे. याच्या फवाऱ्याची आवश्यकता आहे भाऊ. हे बघा, मळ आलेला आहे याच्यामध्ये. हे बघा, या शेंडा दाबलेला आहे सफरचंदांचा मळ. आणि हे बघा मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, शेंडा कसा जकडलेला आहे त्याचा. हे बघा, मळ आलेला आहे सफरचंदांच्या झाडावर. जोडून दाखवतो मी तुम्हाला, पांढरा पांढरा शेंडे असे चिटकले एकामेकाला. तर हे बघा, याला फवाऱ्याची आवश्यकता आहे, कारण की शेंडे यांनी पकडलेले आहेत असे. हे बघा, हे चिकटलेले आहेत तोंड. हे बघा, हे बघा कसं झालेलं आहे सफरचंदांचे पानं पहा कसे झाले आहेत.